मी सध्या इकडे झोपून आहे आणि 5 दिवस झाले ॲडमिट आहे, काही आराम नाही सध्या. पण हालत बहुत बेकार आहे, कारण की पाच सहा बिमाऱ्या निघाल्यामुळं बहुत बेकार हालत आहे. आणि एक तर कसं आहे, दवाखान्यात कव्हरेज लागत, म्हणजे नेटवर्क नाही, जेवण तर बहुत कमी चालू आहे, बहुत बेकार हालत आहे, कारण की टायफॉईड आहे, त्याच्यात कावीळ झाला आहे, लिव्हर सुजन आहे, ब्लड कमी झाला आहे, अजून प्लेटलेट कमी झालेले आहे, ऑक्सिजन 2-3 झालेलं आहे असं. त्याच्यामुळं सगळ्यांचे फोन येत आहे, पण इथं फोन लागत नाही. आणि रोज झोपून इंजेक्शन हे बदलून बदलत राहावं लागते, कारण की वेन्स भेटत नाही, खूप साऱ्या वेन्स, परेशानी. जस्ट आता उपमा आला आणि उपमाचा स्वाद आता. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आता लगभग 7:30 वाजले आहेत आणि सध्या हॉस्पिटलमध्येच आहे. आजचा कितवा दिवस आहे? सातवा ना?
सहावा.
सहावा?
मग बुधवार ना, बुधवार, गुरुवार, शनिवार, शनिवार, रविवार.
हो, सहावा दिवस आहे आणि तब्येत अजून काही आराम झाली नाही. गोळ्या खाऊ खाऊ, इंजेक्शन घेऊ घेऊ फार पागल झाला. बबल्या सकाळी 6 वाजता येते आरामशीर. एक तर इथं नेटवर्क नाही आहे, असा प्रॉब्लेम इथं आहे, पण सगळं चांगलं चालू आहे. आता आम्ही रोज झिरे काकू आम्हाला चाय फ्रीमध्ये देतात, एकही रुपया घेत नाही, म्हणजे पैसे दिले तरी. म्हणजे आम्हाला प्रश्न पडला का त्यांच्याकडे चाय प्यायला जायचं का नाही, असं आहे. संबंध तर राहतातच, पण धंद्यात पण एक हे राहते. बबल्या येऊन जेवण बिवण चारते, कपडे बदलून देते, सगळं सगळं तोच करते अर्धा. घरून डबा आणण्यापासून, जेवण चारण्यापासून, बाकी मग तो कामावर जात असतो. आणि नाश्ता, जेवण बिवण सगळं चालू आहे. फ्रूट्स खाणं बहुत आमचं चालू आहे. आणि अशा पद्धतीने सरकारी दवाखान्यामधली ट्रीटमेंट चालू आहे. अखेर सुट्टी झाली.
सुट्टी झाली, घरी 15 दिवस रेस्ट करायचं, कार्ड बनलेलं आहे आणि आता गोळ्या घेऊन घरीच आराम करेल 15 दिवस. हालत अजून तशीच तशीच आहे, बेकार आहे, पण इथं थांबूनही गोळ्या तेच राहते. मग तो कोर्स घरी गेला तर बरं होईल, थोडा आराम पण होईल, घरच्यांना त्रास पण नाही होणार. सगळा वाडा खाली होत आहे आता. सध्या गोळ्या घ्यासाठी आलो, पण काउंटर बंद आहे, 4 वाजताच काउंटर खुलेल. सुट्टी झाली, घरी बिरी आलो आणि आराम तर नाही आहे, पण घरी बरं वाटते दवाखान्याच्या किचकिचीपेक्षा. आणि घरूनच उपचार सगळा चालू आहे आता, औषध सगळं आहे ते. बाकी उपचार चंद्रपूरमध्ये जाऊन घेतो. आणि हा आमचा बाला झोपू नाही देत, नुसता मस्त्या करत राहते. शाळेतून आला तरी ते एवढा मोठा पसारा म्हणून ठेवला आहे त्यांना. मला पण नाही झोपू की कोणाला झोपू नाही देत, नुसता आवाज करत राहते, अभ्यास नाही करत, काही नाही करत. पसारा मांडून ठेवला आहे आता, झोपत नाही, काही नाही, पुरा शोरूम लावून ठेवते. का का करते त्याचं त्याला माहीत. का का लावला इकडे शोरूम, हा गाडीचा शोरूम लावून ठेवला आहे. जेवला का? का जेवलास?
पोळी.
कधी? ना आता एकटाच आहे, याला खेळायला कोण नाही आहे, आता एकटाच खेळत बसते इकडं तिकडं. त्याचं का करते त्याचं त्याला माहीत.